कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
फिनोलेक्सनं आणलं पाणी,
शेत पिकली सोन्यावाणी.
थेंब थेंब वाचवा मंत्र.
फिनोलेक्सचं वापरा तंत्र.
फिनोलेक्स ठिबक,
नाव आहे विश्वासाचं,
लाखो शेतकऱ्यांच्या भरवशाचं,
वचन आहे दर्जाचं.
उजळेल देण मातीचं.
फिनोलेक्स ठिबक. आहा, थेंब पोचला मुळापाशी.
धनधान्याच्या पिकल्या राशी. फिनोलेक्स ठिबक.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाची जागा शिवसेनेला मिळावी ह्या रत्नागिरी येथील कार्यकर्त्यांच्या भावना आपण प्रमुख नेत्यांपर्यंत पोहोचवणार असल्याची ग्वाही पालकमंत्री उदय सामंत यांनी दिली आहे आणि आपण त्या दृष्टीने नारायण राणे यांनाही भेटलो असल्याचं ते म्हणालेत. तसंच कोणीही आपल्या बंधूने केलेल्या ट्विटचे भांडवल करू नये असेही मंत्री उदय सामंत यांनी सांगितलं आहे.
इथं काही विभाग प्रमुख म्हणून कोण उपस्थित नाही, इथं सगळे जे उपस्थित आहेत ते ज्याच्या मागं हजारोंची ताकद आहे असे सगळे पदाधिकारी उपस्थित आहेत. आणि म्हणून एखादी गोष्ट करायची म्हटली, एखादी बैठक घ्यायची म्हटली, मग जिल्हा प्रमुखांनी घेऊ दे, तालुका प्रमुखांनी घेऊ दे, म्हणजे तुमचं शक्ती प्रदर्शन आहे का, मग तुम्ही शक्ती प्रदर्शनात काय मेसेज देणार आहेत? कार्यकर्त्यांच्या भावना नेत्यापर्यंत पोहोचवणं मला असं वाटतं की हे शक्ती प्रदर्शन असू शकत नाही. काल देखील मी सिंधुदुर्गामध्ये होतो, काल देखील मी सन्माननीय नारायण राणेंशी चर्चा केली, त्यांची मी भेट घेतली. पण राणे साहेबांना जेव्हा मी भेटलो तर राणे साहेबांनी देखील मला सांगितलं की महायुतीचाच उमेदवार निवडून आला पाहिजे आणि मी देखील त्यांना सांगितलं की महायुतीचाच निवडून आला पाहिजे. त्यामुळे दोघांमध्ये एक महत्त्वाचा जो एकोपा आहे तो म्हणजे महायुतीचा उमेदवार निवडून आला पाहिजे, हा एकोपा आहे. आणि म्हणून भाजपाला देखील उमेदवारी मागण्याचा अधिकार जसा आहे तसा आपल्याला देखील उमेदवारी मागण्याचा अधिकार आहे. आणि म्हणून मी सांगतो की ज्या पद्धतीनं आपल्याला आरोप प्रत्यारोप केले जातात, मगाशी कोणीतरी सांगितले की एक ट्विट आलं आणि ट्विट नंतर आपण माघार घेतली असं सांगण्यात आलं, त्याचा देखील मी खुलासा केला. मी त्यावेळी देखील नागपूरमधनं सांगितलं की आपले उमेदवार जे आहेत त्यांच्यासाठी आपण तिकिटाची मागणी करतोय, हे संवेदनशील आहेत आणि भावनाप्रधान आहेत. त्यांना ज्यावेळी कळलं की शिंदे साहेबांवर टीका केली जाते, शिवसेनेवर टीका केली जाते आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्याला ह्या तिकीट वाटपामध्ये भरडलं जातं आणि त्याचं कारण कदाचित मी असू शकतो, या भावनेतनं जर एखादं ट्विट झालं असेल तर त्याचं भांडवल करण्याची काही आवश्यकता नाही, ती एक मनापासूनची भावना होती.
आणि असा भावनिक आणि संवेदनशील जर खासदार असेल तर मतदारसंघाच्या प्रत्येक कुटुंबातल्या भावनेचा विचार करू शकतो. म्हणून पदाधिकाऱ्यांचं म्हणणं आहे की आमचा उमेदवार हा शिवसेनेचा असावा. आणि मला फक्त पदाधिकाऱ्यांना एक हात जोडून विनंती करायची, कळकळीची विनंती करायची की आपल्याला जेव्हा पाहिजे असतं त्यावेळी दुसरे आपल्यावर टीका करतात म्हणून त्यांच्यावर टीका करण्याची काय आवश्यकता नाही. आपल्याला आपली ताकद माहिती आहे. अनेक नवीन कार्यकर्ते आज माझ्याबरोबर काम करतात, त्यांना देखील एक महत्त्वाचा किस्सा सांगतो की 2004ला मी पहिल्यांदा आमदार झालो. आज व्यासपीठावर राजन शेटे देखील आहेत, सुदेश मयेकर देखील आहेत, बिपिन मंदरकर आहेत, शीतलताई पावसकर आहेत, त्यातल्या नगरसेविका दिशाताई देखील आहेत. आणि 2005ला असा एक प्रसंग आला की आपले 19 नगरसेवक निवडून आले, राजनजी बरोबर ना? आणि आपण सगळ्यांनी आपल्यातल्या 14पैकी एक नगराध्यक्ष असावा अशी मागणी केलेली होती. त्यावेळी आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये काम करत होतो आणि अशी मागणी झाली, आपली मागणी ती धुडकावण्यात आली. आमदार होऊन मला फक्त 6-7 महिने झालेले होते. मी राजकीय निर्णय काय ताकदीने घेऊ शकतो हे कदाचित नवीन लोकांना माहीत नसेल, पण माझ्या 19 लोकांपैकी 14 नगरसेवक काँग्रेसमध्ये पाठवून मी भाजपाचा नगराध्यक्ष केला होता. हा देखील इतिहास महाराष्ट्र अजून विसरलेला नाही. आणि म्हणून मित्रपक्षाला, भाजपला अनेक वर्षानं त्यावेळी मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये असताना नगराध्यक्ष म्हणून बसवण्याचं काम केलं. त्यावेळी मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये होतो. आमच्या कुटुंबाने बसून निर्णय घेतला की आमच्याबरोबर काम करणाऱ्या 14 नगरसेवकांवर जर अन्याय होणार असेल तर या अन्यायाला वाचा फोडली पाहिजे. आणि अशोक मामा मयेकर त्यावेळी त्या रत्नागिरी नगरीचे नगराध्यक्ष झाले आणि बशीर मुर्तुजा हे या नगरीचे उपाध्यक्ष झाले. त्याच्यामुळे मी संयमी आहे याचा कोणी गैरसमज करून घेऊ नये. मी संयमी आहे याचा अर्थ मी हतबल आहे अशातला भाग नाही, परंतु आपण सगळे महायुतीमध्ये काम करतो आणि महायुतीचं नेतृत्व आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब करतात, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी करतात आणि दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा करतात. माझा आवाज येतोय का? मग माईक बंद झाल्यानंतर देखील उदय सामंतचा आवाज कोण थांबवू शकत नाही.
मी 2 दिवसांपूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटलो आणि रत्नागिरी जिल्ह्यातील कार्यकर्त्यांच्या भावना त्यांना कळविल्या आहेत, असे पालकमंत्री उदय सामंत म्हणाले आणि हा मतदारसंघ शिवसेनेला मिळावा असेही सांगितले. तसेच आपले मोठे बंधू किरण उर्फ भैया सामंत यांचा जनसंपर्क मोठा आहे, त्यामुळे त्यांना लोकसभेत पाठवले पाहिजे अशी माझी भावना असल्याचे पालकमंत्री उदय सामंत यांनी सांगितले.
आणि म्हणून काल रात्री 12 वाजता देखील माननीय मुख्यमंत्री महोदयांशी मी चर्चा केली.
माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजींशी मी चर्चा केली. आपल्या सगळ्यांच्या भावना कदाचित मला आज ऐकायला मिळणार होत्या मला माहीत नाही, परंतु तुमच्या सगळ्यांच्या भावना प्रातिनिधिक म्हणून मी देवेंद्रजींना आणि एकनाथ शिंदे साहेबांना सांगितल्या आणि ह्याच भावना सांगितल्या की आमचा दुसरा कोणावरही आक्षेप नाही. भाजपा तिकीट मागताय म्हणून आमचा आक्षेप नाही, त्यांनी बूथ कमिटीची बैठक घेतली म्हणून आक्षेप नाही, त्यांनी बूथ कमिटीची मिटिंग घेत असताना सन्मानानं माझा आणि दीपक केसरकरांचा देखील फोटो त्या बॅनरवर टाकलेला होता, भैयांचा देखील फोटो टाकलेला होता. त्याच्यामुळे त्यांच्या पदाधिकाऱ्यांबरोबर काय आकस असण्याचं काही कारण नाही. परंतु आज संपूर्ण मतदारसंघाचं जर वातावरण बघितलं तर धनुष्यबाणावरचा उमेदवार हा लोकसभेमध्ये जाऊ शकतो अशा पद्धतीचं चित्र आहे. आणि तरी देखील आपण पुन्हा एकदा चर्चा करावी, पुन्हा एकदा सगळ्या या मतदारसंघाचा सर्वे करावा आणि निर्णय घ्यावा अशा पद्धतीची विनंती करून आज मी रत्नागिरीमध्ये आलेलो आहे. कार्यकर्त्यांची पदाधिकाऱ्यांची भावना असू शकते, कारण मी देखील माझ्या घरात भैया कसं काम करतात हे बघितलेलं आहे. मी अनेक माझ्या सभांना सांगितलंय की एक वेळ कामाचा पाठपुरावा माझ्याकडनं कमी होईल, एक वेळ संपर्कामध्ये मी कमी राहील, परंतु त्यांचा जो संपर्क आहे हा सगळ्यात जास्त संपर्क आहे हे मला देखील घरात असल्यामुळे माहिती आहे. त्याच्यामुळे तुमच्या भावना या चुकीच्या आहेत आणि ह्या काय मी एकनाथ शिंदे साहेबांबरोबर पोहोचवणार नाही अशातला भाग नाही. आज इफ्तार पार्टी देखील आहे आणि म्हणून आपल्याला ही सभा लवकर संपवावी लागणार आहे. परंतु तुमच्या सगळ्यांच्या भावना ज्या आहेत त्या भैयांकडे ते काम करतात म्हणून त्यांच्याकडनं भावना आहे, पण मी तर त्यांचा धाकटा भाऊ आहे, त्याच्यामुळे माझा मोठा भाऊ हा लोकसभेमध्ये गेला पाहिजे ही माझी देखील भावना असणार आहे. त्याच्यामुळे जी काय ताकद एकनाथ शिंदे साहेबांकडे लावायची आहे, देवेंद्रजींकडे लावायची आहे, ती लावण्याचा प्रामाणिकपणाचा प्रयत्न हा तुमच्या सगळ्यांचा प्रतिनिधी म्हणून माझ्याकडनं केला जाईल आणि ते प्रामाणिकपणानं करतोय. पण
महायुतीचे उमेदवार म्हणून पुणे तिकीट आणले तर आपण सर्वांनी मिळून त्याचं काम करू असा विश्वास मध्ये सामान आणि व्यक्त केला आणि नंतर जिल्ह्यातील 500 आमदार शिवसेनेचे झाले पाहिजेत असंही सांगितलं.
उल्लेख मी मगाशी केला, मी काल देखील महायुतीच्या अनेक नेत्यांशी चर्चा केली, सिंधुदुर्गामध्ये देखील चर्चा केली. कुणीही मला असं सांगितलं नाही की आमच्या उमेदवाराला मिळालं तिकीट तरच आम्ही प्रचार करणार आहोत. त्यांनी हे देखील सांगितलं, दीपक केसरकरांनी तर व्यासपीठावर सांगितलं की शिवसेनेचे उमेदवार हे किरण भैया आहेत. तिथं देखील महायुतीच्या लोकांनी सांगितलं की जर महायुतीचा उमेदवार म्हणून कोणी तिकीट आणलं तर त्याचा आम्ही पोटतिडकीनं काम करू आणि त्याला लोकसभेमध्ये पाठवू, अशी भूमिका कालच्या समन्वय समितीच्या बैठकीमध्ये भाजपाकडनं देखील घेण्यात आलेली आहे. आणि म्हणून काही फुटकळ लोक जर आपल्याला टीका टिप्पणी करत असतील, काही लोक व्हॉट्सअपवर टाकून स्वतःची इमेज बनवण्याचा प्रयत्न करत असतील, तर त्यांच्याकडे आपण दुर्लक्ष केलं पाहिजे. आपण या जिल्ह्यातल्या सगळ्यात मोठ्या पक्षाचे पदाधिकारी आहोत, या जिल्ह्यातल्या सगळ्यात मोठ्या पक्षाचे शिवसैनिक आहोत, ही भावना डोळ्यासमोर ठेवून भविष्यामध्ये आपण काम केलं पाहिजे. आज प्रत्येकाची भावना काय की लोकसभेची उमेदवारी ही आपल्याला मिळाली पाहिजे. ही सगळी भूमिका एकनाथ शिंदे साहेबांकडे मी मांडलेली आहे, देवेंद्रजींकडे मी मांडलेली आहे, अजितदादांकडे देखील मी मांडलेली आहे. आणि ती मांडलेली असताना उमेदवार आपला कसा महायुतीच्या माध्यमातून निवडून येईल हे देखील मी त्यांना सांगितलेलं आहे. पण सांगताना हे देखील सांगितलंय की आमच्या शिवसेनेची ताकद नक्कीच आहे, परंतु महायुतीतल्या प्रत्येक नेत्याच्या आशीर्वादानं शिवसेनेचा उमेदवार निवडून येणार आहे, एवढा आदरपूर्वक आदर देखील समोरच्या सगळ्या लोकांना मी दिलेला आहे. त्याच्यामुळे मला अशी अपेक्षा आहे की कटुता कुठे येणार नाही, कटुतेने कुठं कामकाज होणार नाही, हे देखील आपण बघितलं पाहिजे. आणि ही निवडणूक फक्त खासदारकीपुरती मर्यादित नाही आहे. आपला खासदार निवडून आल्यानंतर आपल्या जिल्ह्यातला पहिले प्रत्येक आमदार हा आपल्याला शिवसेनेचा बनवायचा आहे. पाचीच्या पाची आमदार आपल्याला शिवसेनेचे करायचे आहेत. अलायन्समध्ये असलेले शेखर निकम तिथं काय आपण उभं राहायला जाणार नाही, पण त्यांना तिथं निवडून आणून बाकीचे सगळेचे सगळे चारही आमदार हे आपल्याला शिवसेनेचे बनवायचे आहेत. आणि म्हणून फक्त भावनिक आमची मागणी नाही, तर भविष्यामध्ये शिवसेना आहे त्याच्यापेक्षा चौपटीने या संपूर्ण परिसरामध्ये वाढली पाहिजे, महायुती वाढली पाहिजे, या प्रामाणिक भावनेनं कार्यकर्त्यांची मागणी आहे. हा देखील संदेश तुमचा मी एकनाथ शिंदे साहेबांना सांगणार आहे. पण आपण देखील सगळ्यांनी प्रत्येक गावामध्ये आपला गटप्रमुख आहे का, प्रत्येक गावामध्ये आपला शिवदूत आहे का, प्रत्येक गावामध्ये आपला कार्यकर्ता आहे का, प्रत्येक गावामध्ये आपण ही यंत्रणा कशा पद्धतीनं चांगल्या पद्धतीनं राबवणार आहोत, याचं देखील आत्मचिंतन आणि आत्मपरीक्षण आपण सगळ्यांनी केलं पाहिजे. मी काल परवाच नागपूरमध्ये रामटेक लोकसभा मतदारसंघात
आम्ही कमकुवत नाही, संयमी आहोत, त्यामुळे हा लोकसभा मतदारसंघ शिवसेनेला मिळावा या कार्यकर्त्यांच्या भावना रास्त आहेत असे उदय सामंत म्हणाले आणि आजच्या सभेचा अहवाल आपण वरिष्ठांना कळविला आहोत असंही सांगितले.
सांभाळलं तर बरं होईल, हा माझा एक मित्र म्हणून त्यांना सल्ला आहे. आणि म्हणून जे काही राजकारण केलेलं तुमच्या सगळ्यांच्या जीवावर आम्ही राजकारण केलेलं आहे. आणि म्हणून तुमच्या साक्षीनं त्यांना सांगितलं की आम्ही कमकुवत नाही, आम्ही आक्रमक नाही, अशातला देखील भाग नाही. आक्रमकता जर बघायचीच असेल तर ती देखील आक्रमकता पूर्ण परिसरामध्ये दाखवण्याची हमी सगळे घेऊ शकतात, परंतु कोणाच्याही कोणाच्याही वागण्यानं किंवा कोणाच्याही बोलण्यानं कोणालाही त्रास होऊ नये ही माझी प्रामाणिकपणाची भूमिका असते. आणि म्हणून मी सातत्यानं माझ्या सर्व सहकाऱ्यांना सांगत असतो की जर कोण वाईट बोललं आणि त्याला समाधान वाटलं की उदय सामंतांवर, किरण सामंतांवर, सामंत कुटुंबियावर वाईट बोलून माझं समाधान झालं आणि त्याला चांगली झोप लागली तर तेवढं समाधान आपल्याला आहे. एखाद्याला आमच्यावर टीका करून जर झोप लागत असेल, गोळीची आवश्यकता नसेल तर आपण त्याला बरा करतोय एवढंच आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आणि ह्याच्या पलीकडे जाऊन पण अनेक लोकांना मी बरे करू शकतो, पण त्या फंदात मी अजून पडलेलो नाही. त्याच्यामुळं आम्ही संयमी आहोत, पदाधिकारी संयमी आहेत, सगळे संयमी आहेत. महायुतीमध्येच आम्ही सगळे आहोत आणि महायुती स्ट्रॉंग आहे म्हणून विरोधक जे टीका करतायत त्यांनी पण समजू नये की उलटं सुलटं काही बोललं तर आम्ही खपून घेऊ. त्याच्यामुळे आज राज्याचा मंत्री म्हणून काम करत असताना मला काही बंधन आहे म्हणून मी जास्त या ठिकाणी काही बोलत नाही. परंतु तुमच्या सगळ्यांच्या भावना ज्या आहेत, ज्या रास्त भावना आहेत, या रास्त भावना एकनाथ शिंदे साहेबांकडे पुन्हा एकदा मांडण्याची जबाबदारी आज या सभेच्या निमित्तानं मी स्वतः स्वीकारलेली आहे. तुमच्या मनामध्ये जे काय तेच मी ज्यावेळी अनेक वेळा एकनाथ शिंदे साहेबांशी चर्चा करतो तेच एकनाथ शिंदे साहेबांच्या मनामध्ये आहे. परंतु काळ, वेळ, योग आपल्याला जुळून यावा लागतो. मी पुन्हा एकदा उद्या पोचल्यानंतर या सगळ्या सभेचा इतिवृत्तांत माननीय एकनाथ शिंदे साहेबांना सांगेन, तुमच्या भावना सांगेन आणि त्याच्यातनं सकारात्मक भूमिका घेण्याची विनंती देखील एकनाथ शिंदे साहेबांना मी नक्की करेन. हा शब्द या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपल्या सगळ्या जमलेल्या पदाधिकाऱ्यांना देतो. आणि
सर्वांना विश्वासात घेऊन रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाची जागा आपण मागूया असे इच्छुक उमेदवार किरण उर्फ भैया सामंत म्हणाले आणि निलेश राणे यांच्या मागे आपण पूर्ण ताकद लावून त्यांना 50,000च्या मताधिक्याने विजयी करणार असाही विश्वास व्यक्त केला.
अजून हजारोंच्या ताकदीनं माझ्यासोबत कायमस्वरूपी आहेत याची मला पूर्ण खात्री असल्यामुळं तुमच्या ताकदीच्या जोरावर, तुमच्या विश्वासाच्या जोरावर माझ्या आयुष्यामध्ये मला आत्मविश्वास आहे की माझ्या राजकीय जीवनामध्ये ज्या ज्यावेळी अडचण येईल त्या त्यावेळी माझा रत्नागिरी मतदारसंघ, माझा रत्नागिरीकर, माझ्या रत्नागिरी जिल्ह्यातला प्रत्येक माणूस हा आमच्यासोबत उभा राहील ही पूर्ण खात्री माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. त्याच्यामुळं तुम्हाला देखील चिंता असण्याची काही आवश्यकता नाही. माझ्या मुस्लिम बांधवांचं देखील आज रमजान आहे, त्यांना देखील रमजानच्या मनापासून शुभेच्छा देतो. महिला भगिनी देखील मोठ्या संख्येनं आल्या आहेत, त्यांना त्यांचे देखील मनापासून आभार मानतो. आणि एवढंच सांगतो की कुठच्याही परिस्थितीमध्ये महायुती म्हणून जे आपण काम करतोय, महायुती म्हणून आपण काम करू. आणि महायुती म्हणून काम करत असताना मागच्या वेळी म्हणजे काही लोकांच्या मनामध्ये शंका आहे की तिकीट आपण कशासाठी मागतोय, तर मागच्या वेळी या संपूर्ण मतदारसंघातनं शिवसेनेचे उमेदवार उभे होते. आपल्या मतदारसंघानं तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं 67,000चं लीड त्यांना दिलेलं होतं. पण दुर्दैवानं आम्ही गुवाहाटीला गेलो, ते काय गुवाहाटीला आले नाही. त्याच्यामुळे ती जागा ही शिवसेनेचीच आहे, ती जागा ही धनुष्यबाणाचीच आहे आणि म्हणून ती धनुष्यबाणाची जागा ही आपल्यालाच मिळावी हा आग्रह आम्ही सगळ्यांनी मिळून केला आहे. मगाशी मला पत्रकार परिषद.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.